नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कोपरगाव, श्रीरामपूर, राहता, संगमनेर, येवला, वैजापूर आणि सिन्नर ह्या भागातील शेतकरी श्री चव्हाण बीज प्रायव्हेट लिमिटेड ह्या कंपनीच्या बियाण्याची मागणी कृषी विक्रेत्यांकडे करताना मोठ्या प्रमाणात आपणास दिसत आहे. आणि मग ह्याच अनुषंगाने तोच धागा पकडून श्री चव्हाण सीड्स या कंपनीचे ते दोन वाण बाजारात त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहे. सन एकोणावीसशे चौऱ्याऐंशीपासून होलसेल स्वरूपात प्रोडक्शनमध्ये काम करणारी श्री चव्हाण बीज प्रायव्हेट लिमिटेड ही कंपनी मागील पंधरा वर्षापासून खऱ्या अर्थाने सरकारच्या सर्व नियमावलीत बसून पॅकिंग बंद, सील बंद म्हणजे पॅक पुड्यांमध्ये कांदा बियाणं विक्री करण्यास ह्या कंपनीनं सुरुवात केली. आणि सांगण्यास अत्यंत अभिमान वाटतो की आज अखेर त्यांच्या बियाण्याची एकही तक्रार कुठं पाहण्यात, कुठं ऐकण्यात आलेली नाही. मग यांनी हे जे दोन बाजार हे जे हे हे जे दोन वाण बाजारात विक्रीसाठी ठेवलेले आहे आणि आज हे जे दोन वाण आहे ह्या दोन्ही वाणात शेतकरी बांधवांकडून मोठ्या प्रमाणात पसंती आहे. याचं सर्वस्वी योगदान कंपनीचे जे हेड आहे विलासजी पुरुषोत्तम चव्हाण हे साहेब उच्च गुणवत्तेचं बियाणं शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी घेतात. हे सर्व काम करत असताना श्रीकांतजी टेहरे साहेब हे ज्या कंपनीचे मार्केटिंग हेड आहे, मग शेतकरी आणि व्यापारी याचं कंपनीशी योग्य नातं टिकवणं आणि ते वाढवणं याची जबाबदारी श्रीकांतजी टेहरे साहेब सांभाळतात. आणि ह्या सगळ्या हे हे जे सर्व गणित आहे, हे जे सर्व सूत्र आहे, यामुळे आज श्री चव्हाण बीजचे हे दोन्ही वाण शेतकरी बांधवांकडून मोठ्या प्रमाणात मागणी असलेल्या आपणास पाहावयास मिळते. आता ह्या दोन वाणाची जर वैशिष्ट्ये आपणास समजून घ्यायची असेल तर त्यांचा पुन्हा फुरसुंगी एक्सलंट हा एक वाण आहे आणि जुनियन गुलाबी म्हणजे चव्हाण बीजचा ओनियन एकशे पाच हा एक वाण. हे दोन जे वाण आहे ह्या दोन्ही वाणांची वैशिष्ट्ये समजून घेत असताना हा पुन्हा फुरसुंगी एक्सलंट हा जो वाण आहे हा एकशे पंधरा ते एकशे वीस दिवस लागवडीनंतर काढणीस तयार होतो. तसेच एकशे पाच म्हणजे जुनियन गुलाबी हा वाण लागवडीनंतर एकशे पाच ते एकशे दहा दिवसामध्ये काढणीस तयार होतो. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की दोन्ही वाणाच्या कालावधीमध्ये सरासरी पंधरा दिवसाचा फरक आहे. आता हा फरक असताना दोन्हींच्या उत्पादन क्षमतेमध्ये जर योग्य व्यवस्थापन जर असेल, हवामान जर योग्य असेल आणि सर्व गोष्टी जर जुळून आल्या तर दोनशे क्विंटलच्या पुढं उत्पादन मिळालेले पुन्हा फुरसुंगी एक्सलंट ह्या वाणाचे शेतकरी मागील पाच ते दहा वर्षापासून आपणास पाहावयास मिळालेले आहे. सरासरी पुन्हा फुरसुंगी एक्सलंटपेक्षा पंधरा ते वीस क्विंटल उत्पादन क्षमता कमी, परंतु थोडासा जास्त डार्क कलर असणारा वाण म्हणजे ओनियन एकशे पाच का ज्याला ज्युनियन गुलाबी असे म्हणतात. या दोन्ही वाणामध्ये दहा ते पंधरा दिवसाचा फरक आहे. दोन्ही वाणांमध्ये पुन्हा फुरसुंगी एक्सलंटपेक्षा दहा ते पंधरा क्विंटल उत्पादन ज्युनियन गुलाबीचं हे कमी आहे. फक्त कमी कालावधीचा वाण ज्या शेतकऱ्यांना पाहिजे असेल त्यांनी ज्युनियन गुलाबी म्हणजेच एकशे पाच ह्या वाणाची लागवड करावी. आता ह्या वाणा दोन्ही वाणाचे जर वैशिष्ट्य आपण जर पाहायला गेलो तर अधिक साठवण क्षमता असणारे आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे आणि मजबूत डबल पत्ती हे या कांद्याचे वैशिष्ट्य आहे. साठवण क्षमतेतील जर फरक आपण बघायला गेलो तर सरासरी पुन्हा फुरसुंगी एक्सलंट हा वाण एकशे पाच म्हणजे जुनियन गुलाबीपेक्षा महिना महिनाभर जादा टिकतो. म्हणजे ज्या शेतकऱ्यांना दिवाळीपर्यंत कांदा ठेवायचा आहे किंवा दिवाळीनंतर कांदा विकायचा आहे त्या शेतकऱ्यांनी जादा काळ दीर्घकाळ साठवण क्षमता असणारा पुन्हा फुरसुंगी एक्सलंट या वाणाची निवड करावी. याचं कारण असं, दीर्घकाळ साठवण क्षमता तर आहेच, अतिशय उच्च उत्पादन या वाणाचं आहे, आकर्षक गुलाबी रंगाचे कांदे आहे, डबल पत्ती हा कांदा आहे. जादा दिवस कांदे ज्या शेतकऱ्यांना टिकवायचे आहे, उत्पादन क्षमता ज्या शेतकऱ्यांना जास्त हवी आहे त्यांनी पुन्हा फुरसुंगी एक्सलंट या वाणाची निवड करावी. पुन्हा फुरसुंगी एक्सलंटपेक्षा एक सरासरी महिनाभर कमी टिकतो, परंतु कमी दिवसात येणारा हा वाण हा सुद्धा बर ह्या वाणासुद्धा बऱ्याच शेतकरी बांधवांकडून मोठ्या प्रमाणात पसंती आहे. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपण जर चव्हाण बीज ह्या कंपनीच्या बियाण्याची जर निवड करणार करणार असेल तर ह्या दोन्ही वाणांचे गुणवैशिष्ट्य आपणास समजून घेणं गरजेचं होतं. या अनुषंगाने आपण आजचा हा व्हिडिओ प्रसारित केला आहे.